श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेविशेष आज आपण इथे मस्त पौष्टिक असे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवतोय. तर माझ्या घरात ना माझ्या दोन्ही मुलांना हे लाडू प्रचंड आवडतात, त्यामुळे मी हे लाडू नेहमी बनवत असते. तर आणि खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट तयार होतात. तुम्ही घाईच्या वेळेत सुद्धा हे अगदी पौष्टिक गूळ शेंगदाण्याचे लाडू झटपट असे बनवू शकता. तर त्यासाठी बघा मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, चारशे ग्राम शेंगदाणे आहेत साधारण हे. आता हे आपल्याला मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहेत. आता मी शेंगदाणे जेव्हा घरात आणते तेव्हा त्याला थोडंसं साधारण गरम करून ठेवते, जेणेकरून ते खूप जास्त दिवस टिकतात आणि त्याला अळी लागत नाही, म्हणून मी थोडेसे शेकळवून ठेवते. तर इथे आपल्याला शेंगदाण्याचे लाडू शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला खरपूस भाजलेले शेंगदाणे हवेत आणि मंद आचेवर भाजून घ्यायचे, जेणेकरून शेंगदाणे आतमध्येपर्यंत छान खरपूस भाजले जातात आणि त्यामुळे लाडूची टेस्ट खूप भन्नाट येते. तर बघा आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी बघणार आहे. अगदी झटपट बनवता येईल आणि आपल्याला घाईच्या वेळेतही अगदी इझिली हे लाडू बनवता येतील अशी आज आपण रेसिपी बघणार आहोत. तर इथे बघा मी छान सात ते आठ मिनिटं मंद आचेवर शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत, खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता याची टरफलं निघायला लागल्यानंतर, इझिली निघायला लागल्यानंतर शेंगदाणे आपले छान भाजले गेलेत आणि गॅस बंद करायचा आहे. हे शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता बघा एका भांड्यामध्ये घालून घेते मी आणि शेंगदाणे थंड झाल्यावर आपल्याला याची टरफलं काढायची आहेत. आता सगळी टरफलं नाही काढली तरी काही हरकत नाही, थोडेसे टरफलं जेवढे निघतील तेवढे काढायचे आणि मी संपूर्ण सगळ्या शेंगदाण्यांचे टरफलं काढत नाही. तुम्हाला जर टरफलं पूर्णपणे काढायचे असतील तर एका कापडावर हे शेंगदाणे घालायचे आणि छान चोळून घ्यायचं, अगदी इझिली ही टरफलं निघून जातात. आता बघा हाताने जेवढं शक्य आहे तेवढी मी याची टरफलं काढून घेतली आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. अगदी इझिली हाताने निघतात एवढीच टरफलं आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि त्यानंतर मी यामध्ये एक वाटी गूळ घ्या घातलेला आहे. आता एक वाटी गूळ एवढ्या शेंगदाण्यांसाठी परफेक्ट आहे. थोडेसे गोड हे लाडू छान वाटतात, माझ्या घरात थोडेसे गोड आवडतात म्हणून मी गूळ थोडासा जास्त वापरते. आता तुम्ही गूळ तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक दहा ते बारा यामध्ये बदाम घालून घेतलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी पल्स मोडवर फिरवून घ्यायचे आहेत. खूप इझिली बारीक होतं आणि अशा पद्धतीने याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप इझिली याची पावडर तयार होते. पल्स मोडवर फिरवून घ्यायचं जेणेकरून ते खूप जास्त चिकट नाही होत आणि अगदी इझिली निघतं. त्यानंतर बघा त्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. साधारण एक चमचा मी वेलची पावडर घालून घेतली आहे आणि एक ते दीड चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने छान चोळून घ्यायचे आहेत. साजूक तूप आपल्याला या शेंगदाण्याच्या गुळाच्या पावडरला छान लावून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याचे लाडू करून घ्यायचे. अगदी इझिली लाडू हा बांधला जातो आणि जर तुम्हाला थोडंसं मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तूप याच्यामध्ये ॲड करू शकता, पण गरज लागत नाही, कारण शेंगदाण्या शेंगदाण्यामध्ये जे तेल असतं त्यामुळे हे लाडू छान अगदी परफेक्ट बांधले जातात. आता बघा एकदम इझिली हे लाडू आपण बांधून तयार केलेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी पौष्टिक आहेत, लहान मुलं खूप प्रेमाने खातात आणि जर स्कूलच्या स्कूलमध्ये शॉर्ट टिफिनसाठी तुम्ही इझिली हा लाडू देऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे आपले खमंग असे मस्त पौष्टिक हेल्दी गुळ शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. तुम्हाला ही झटपट बनवलेल्या गुळ शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर Adishree Recipesला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. Thank you.